सुनसगाव विद्यालयात कलाविष्कार कार्यक्रम उत्साहात संपन्न. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथील दादासाहेब दामू पांडू पाटील माध्यमिक विद्यालय येथे विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमात सर्व कलाकार विद्यार्थ्यांनी सुंदर वेशभूषा व कार्यक्रम सादर केला. देशभक्तीपर गीत, लावणी नृत्य, लोकगीत व इतर कलाकृती सादर करण्यात आली होती. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व पालक यांनी सहकार्य केले. कार्यक्रम शांततेत पार पडला.
दादासाहेब दामू पांडू पाटील माध्यमिक विद्यालयामध्ये दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम कलाविष्कार मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा केला जातो. या ठिकाणी आमच्या या विद्यार्थ्यांची तयारी आमच्या शाळेतील शिक्षक, सर्व शिक्षक वर्गवार करून घेतात. जास्त मेहनत आमच्या शाळेतील शिक्षिका, या दोघं चौघही शिक्षिका जास्त मेहनत करून घेतात आणि या कार्यक्रमाला गावातील सर्व विद्यार्थ्यांचे पालक, आई, वडील आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम साजरा होत असतो.
भारत माता की. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही आपला जलवा बघितला. आपल्याकडे अप्सरा पण आली. आता आपल्याकडे कोण येणार आहे माहिती आहे का? शेवटचं गाणं.
Sorry ass DJ. Sorry ass DJ.